Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील असलेल्या मुळडोंगरी येथील मन्याड नदीपात्रात सततचा होणारा अवैध वाळूचा उपसा कोणाच्या अवकृपेने होतो? सातत्याने तक्रारी करून देखील मुळडोंगरी येथील अवैध वाळू उपसा बंद होत नाही. त्यामुळे आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करू असा इशारा मुळडोंगरी ग्रामस्थांनी दिला आहे. नांदगाव तालुक्यातील मन्याड नदीपात्रातील वाळू उत्तम असल्याने व वाळूचे आगार म्हणून नावरूपाला आलेले मुळडोंगरी गावाजवळून तापी खोऱ्याला जोडणारी मन्याड वाहते. या नदीवर मोठा पूल बांधण्यात आला असून या पुलामुळे अनेक गावाचा संपर्क जोडला गेलेला आहे. याच ठिकाणाहून नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरू झाला असून सततच्या वाळू उपसामुळे मुळडोंगराचे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. अवैध वाळू उपसामुळे मन्याड नदी पात्रावरील बांधलेल्या पुलाला धोका निर्माण झाला आहे. सदरची अवैध वाळू उपसा बंद करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मन्याड नदीवरील अवैध वाळूचा उपसा बंद करण्यासाठी गेले असता त्यांनी वाळू उपसा करणारे ट्रॅक्टर तेथून पळवून लावले. मात्र या संदर्भात मुळडोंगरी ग्रामपंचायतपर्यंत ठराव करून अवैध वाळू उपसा बंद करण्याची मागणी प्रांताधिकारी येवला नांदगाव तहसील कार्यालय सर्कल यांनी केली. परंतु अद्यापपर्यंत अवैध वाळू उपसा धारक जुमानत नाही अशी ओरड आहे मुळा डोंगरीची नागरिक करतात. शेतकऱ्यांच्या नदीपात्रातून गेलेल्या पाईपलाईन अवैध वाळू उपसा करणाऱ्यांनी फोडून टाकले असून ग्रामस्थांनी सर्व ठिकाणी तक्रारी करून थकले असून हैराण झाले आहे. परंतु अवैध वाळू उपसा बंद होत नाही. यामुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडून पूल पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. वाळू उपसामुळे शेतकऱ्यांच्या विहिरीचे पाण्याची पातळी देखील खोल जात आहे. मुळडोंगरी येथील वाळू उपसा बंद करावा अन्यथा मुळडोंगरी येथील ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून उपोषण करण्याचा इशारा मुळडोंगरीच्या ग्रामस्थांनी दिला आहे. अशी माहिती मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.